नमस्कार मित्रांनो, मराठी कॉम्प्युटर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर कॉम्प्युटरच्या बेसिक पार्टमध्ये भाग एकमध्ये आपण कॉम्प्युटरच्या होम स्क्रीनबद्दलची माहिती घेणार आहोत. कॉम्प्युटर सुरू केल्यानंतर आपल्याला जे दिसते त्याला होम स्क्रीन किंवा डेस्कटॉप म्हणतात. डेस्कटॉप म्हणजे काय, तर मुख्य स्क्रीन जी की आपल्याला हे दिसत आहे. यावर आपण शॉर्टकट आयकॉन ठेवतो किंवा असतात recycle bin, documents, application folder, desktop. आपण फोल्डर फाईल सेव्ह करून ठेवू शकतो. त्यानंतर टास्कबार. टास्कबार कॉम्प्युटरच्या खालच्या स्क्रीनवर मुख्य भाग असतो आहे. त्यामध्ये स्टार्ट बटन, सर्च बार आणि पिन केलेले ॲप आणि नोटिफिकेशन एरिया दिसतो. हे स्टार्ट बटन, पिन केलेले ॲप्स आणि हे उजव्या बाजूला नोटिफिकेशन एरिया दिसतो. स्टार्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशनचे यादी किंवा लिस्ट पाहायला भेटते. त्यानंतर इथे पॉवर बटन जे दिसत आहे त्यामध्ये आपल्याला लॉक, स्क्रीन लॉक करण्यासाठी किंवा स्क्रीन स्लिप करण्यासाठी श त्यानंतर शटडाऊन आणि स्टार्ट असे चार वेगवेगळे ऑप्शन पाहायला भेटतात. त्यानंतर सर्च बार, त्या सर्च बारमध्ये आपण आपल्याला जे ॲप्लिकेशन हवे आहे ते सर्च करून आपण ते ॲप ओपन करू शकतो. ॲप ओपन करण्यासाठी अनेक पद्धती आहेत. त्यामध्ये स्टार्ट मेनूमध्ये जाऊन सर्च करून हे आपण ॲप ओपन करू शकतो. त्यानंतर पिन केलेले ॲप, जसे की समजा एम एस वर्ड हे वर्ड हे आहे, हे ओपन करण्यासाठी यावरती माऊस कर्सर आणून दोन वेळा क्लिक करून आपण हे ॲप ओपन करू शकतो. त्यानंतर आपण याला मिनिमाइज करू. आता आपण पाहू <clears throat> दुसरी पद्धत, विंडोज आर असे करून समजा आपल्याला एम एस पेंट सर्च करायचं आहे, तर एम एस पेंट सर्च करून ओके केल्यानंतर अशा प्रकारेही आपण दुसरं ॲप्लिकेशन, नवीन ॲप्लिकेशन ओपन करू शकतो. त्यानंतर नोटिफिकेशन एरिया, यामध्ये आपल्याला वेळ, तारीख, वायफाय, स्पीकर इत्यादी प्रकारचे ऑप्शन आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर आपण रिसायकल बिन पाहू. डिलीट केलेले फाईल्स फोल्डर हे या रिसायकल बिनमध्ये स्टोअर होतात. गरज असल्यास आपण त्यांना परत रिस्टोअर करू शकतो किंवा नको असल्यास डिलीट करण्यासाठी रिसायकल बिनमध्ये क्लिक करून त्या फाईल आपण डिलीट करून ते रिकामी करू शकतो. वॉलपेपर आणि थीम, डेस्कटॉपवर दिसणारा हा जो पार्श्वभाग आहे किंवा मागील भाग आहे त्याला वॉलपेपर असे म्हणतात. त्यावर आपण स्वतःचा फोटो किंवा इतर कुठल्याही प्रकारचा फोटो ठेवू शकतो. तर मित्रांनो, कॉम्प्युटरचे बेसिक पार्ट भाग एक मध्ये आपण पाहिले की होम स्क्रीनमध्ये desktop, taskbar, start menu, screen bar, notification area, applications कसे ओपन करायचे आणि रिसायकल बिन या सर्व गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. तर कॉम्प्युटरचा बेसिक पार्ट भाग दोन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जवळील इतर व्यक्तींनाही सजेस्ट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.